नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज खूप मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेल्वे भरती अंतर्गत विविध पदाच्या सात हजार नऊशे एकावन्न रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. येथे अर्ज करा. तर याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर रेल्वे भरती बोर्ड विविध रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांची भरती करणार आहे. कनिष्ठ अभियंता, जेई, डेपो मटेरियल सुप्रिटेंडंट आणि केमिकल आणि metallurgical assistant, chemical supervisor research, metallurgical supervisor research या पदासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. एकूण सात हजार नऊशे एकावन्न जागा भरण्यासाठी उपलब्ध आहेत. हे अर्ज थेट ऑनलाईन मोडसाठी सबमिट करायचे आहे. इतर कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाही. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज पंधरा ऑगस्ट आहे. आजपासून एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही हे अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज, तुमच्याकडे जर सगळे डॉक्युमेंट रेडी असेल तर त्याचे सर्वांचे झेरॉक्स करून सगळे तुम्हाला व्यवस्थित त्याची जी मार्क्स वगैरे आहे ते सर्व त्याच्यात फिल करून भरून टाकायचं. पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता जेई, डेपो मटेरियल अधीक्षक आणि केमिकल मेटलर्जिकल सहाय्यक, chemical supervisor research, metallurgical सु सुपरवायझर रिसर्च आणि पदसंख्या आहे सात हजार नऊशे एक्कावन्न. शैक्षणिक पात्रता, तर ही शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे आणि अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे. अर्ज शुल्क ऑल कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये आहे, म्हणजे जनरल वगैरे, आणि S C, S T, S C, S E S M, female, E B C and ट्रान्सजेंडरसाठी दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते सव्वीस वर्षे आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे आणि अधिकृत website H double T P S Indian railways dot G O V dot in ही आहे. Chemical supervisor research, metal metallurgical supervisor रिसर्चसाठी सतरा जागा आहे. Junior engineer, depot material superintendent, chemical and metallurgical assistant यांच्यासाठी सात हजार नऊशे चौतीस जागा आहे. बघा, ज्युनियर इंजिनियरसाठी पण भरपूर जण प्रयत्न करत असतात. डेपो मटेरियल सुपरिटेंडंट आणि chemical material G L assistant, gical assistant यांच्यासाठी भरपूर जागा आहेत.
अर्ज करून टाका जे जे पात्रता धारक आहात ते. पद क्रमांक एक, केमिकल मेटलर्जिकल पदवी शैक्षणिक पात्रता. पद क्रमांक एकसाठी केमिकल मेटल केमिकल टेक्नॉलॉजी पदवी ज्यांच्याकडे आहे ते अर्ज करू शकतात. पद क्रमांक दोनसाठी मेटलर्जिकल इंजिनिअरिंग पदवी ज्याच्याकडे आहे तेच अर्ज करू शकतात. आणि पद क्रमांक तीनसाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला पाहिजे. Mechanical, electrical, electronics, civil, mechanical, production, automobile, instrumentation and control, manufacturing, mechatronics, industrial mechanic, mech tools and machining, machining tools and die making, automobile, information technology, communication engineering, computer science and engineering, computer science, computer engineering, इतक्या सगळ्या स्ट्रीममध्ये ज्यांचे ज्यांचे डिप्लोमा झालेले ते सर्व इथे अर्ज करू शकतात. पद क्रमांक चारसाठी कोणत्याही विषयातील इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल तरी तुम्ही अर्ज करू शकतात. आणि पद क्रमांक पाचसाठी पंचेचाळीस पर्सेंट गुणांसह B S C physics chemistry झालेला असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात केमिकल अँड मेटलर्जिकल असिस्टंटसाठी. फी जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एससाठी पाचशे रुपये आणि इतरांसाठी, महिलांसाठी पण दोनशे पन्नास आहे, ए बी एससाठी पण दोनशे पन्नास आहे, S C, S T, E, ex serviceman, transgender यांच्यासाठी पण दोनशे पन्नास आहे. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज शेवटची तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट. शेवटची तारीख सर्वांनी लक्षात ठेवा, त्याच्या आधीच सर्वांनी अर्ज करून टाका. अर्ज दुरुस्ती तीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरपर्यंत होईल, पण एकोणतीसच्या पर्यंत जर तुम्ही अर्ज केला नाही तर नंतर केलेला अर्ज ते सबमिट होत नाही. जाहिरातीची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अर्ज ऑनलाईन अर्ज स्टार्टिंग तीस जुलैला झालेले आहे आणि अधिकृत वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या भरतीकरिता अर्ज उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. दिलेल्या लिंकवर थेट अर्ज करू शकतात. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सूचना काळजीपूर्वक वाचावी. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. अधिक माहितीसाठी कृपया दिलेली पी डी एफ जाहिरात नक्की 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 वाचून घ्या आणि मग शांततेत सर्वांनी अर्ज करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट्स येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील. कारण नोकरीची गरज असणाऱ्यांनी अपडेट्स पाहत राहिले तर तुम्हाला लगेच नोकरी पण लागून जाईल, कारण खूप जागा आहेत, खूप भरती येत राहतात. फक्त तुम्ही अपडेट राहणं जरुरी आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.